नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या मराठी ब्लॉगमध्ये किंवा मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर चला, आता वाजलेले आहेत 5 आणि पहा बाहेर किती अंधार आहे. बाहेरचं झाडण्यासाठी आलते मी. तर बाहेरचं झाडल्याशिवाय कोणतंही काम मला म्हणजे असं मनातून केल्यासारखं वाटत नाही. असं वाटतं की आपलं काहीतरी राहिले बुवा आता. आणि सगळ्यात आधी सकाळी सकाळी म्हणजे आपलं दार प्रसन्न पाहिजे. आणि दारामध्ये तर पहा भरपूर साऱ्या चपला सुटलेल्या असतात. सकाळी त्या उचलण्यातच एक तास जातो. असं आहे ना, प्रत्येकाने आपली आपली जर चप्पल व्यवस्थित उचलून ठेवली तर कसे घरातल्या व्यक्तीला त्रास खरंच होत नाही ताईंनो. आणि ज्यावेळेस सकाळी उठलं की ते पसारा भरपूर दिसतो आणि मग कामं एकट्याच माणसाला आवरायचे. तर बाहेरचं मी पोछाच मारून घेते, हातानं पुसत नाही. घरं पुसते हातानं, पण हे बाहेरचं नाही. तर छान असं भरपूर म्हणायला अपार्टमेंटमध्ये आहे, पण भरपूर पुसायला झाडायला आहे मला. आणि आपल्याला जो थाट असतो रांगोळी काढायचा तो सुद्धा झाडण्याच्या वेळेस त्रास होतो. मुलाच्या प्रगतीसाठी व आपल्या मिस्टरच्या प्रगतीसाठी जी काय आत्ता मी थंबनेलमध्ये टाकलं आहे की ती फक्त ही स्वास्तिक आहे, ही आपल्याला दररोज उंबरठ्यावर काढायची आहे. तर आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो म्हणून उंबरठा नाही आहे ताईंनो. तर जी काही ही माझ्याकडं फरशी आहे ग्रे कलरची, त्यामध्ये मी त्यावरती ही स्वास्तिक काढते. तर ही स्वास्तिक आपल्याला लाल कुंखानी काढायची आहे, मात्र तिला हळदी कुंकू फूल आणि अक्षदासुद्धा व्हायचा आहे. तर ही घरातल्या प्रगतीसाठी चांगली आहे, म्हणजे मुलाची प्रगती, आपल्या आहोंची प्रगती, यासाठी मी भरपूर 2 ते 3 वर्ष झाले मी ही स्वास्तिक काढते. ज्यावेळेस आपण उंबरठ्याला लेपन देऊ, ते उंबरठ्याला लेपन दिल्याच्या नंतरसुद्धा लेपन वाळल्याच्या नंतर आपण ही स्वास्तिक काढू शकतो. मात्र अक्षदा आठवण करून टाकायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे त्या स्वास्तिकला आणि फुलंसुद्धा व्हायचे आहेत. तर मी जे काही पंचपाळा आहे माझं, त्या पंचपाळामध्येच आपले हळदी कुंकू अक्षदा व गुलाल असतो. गुलाल टाकत नाही, अक्षदा हळदी कुंकू वाहते मी त्या स्वास्तिकवरती. आणि ही स्वास्तिक मी दररोज दारासमोर काढते. आणि ही स्वास्तिक काढल्याने खरंच मला पण खूप सारे अनुभव आलेले आहेत. हे पहा, श्रद्धा असेल तर अनुभव येतोच. तर आज काय झालं, देवघर आवरायचं होतं सकाळी सकाळी, आज सोमवार आणि खूप सारे कामं, धूळ झाली होती देवघरावरती. आणि मग पुसून घेणं ठरवलं. तर सकाळी लवकर उठलं तर सकाळी 7:30 वाजेपर्यंत एक तास देवपूजाला जातो. आणि मुलाचे डब्बा करायच्या आधी पूजा वगैरे होती. बाहेरचे म्हणजे जे जाणार आहेत त्यांनासुद्धा दर्शन घेऊन प्रसन्न वाटतं बाहेर जाताना पूजा झालेली असल्यावर. तर पहा, मी सकाळी सकाळी काय झालं, माझी आज पूजा 6:30 वाजता ते गेले, 7:30 वाजेपर्यंत माझी पूजा झाली असेल. यांचं आवरायचं आणि हे गेल्याच्या नंतर पूजा करून घ्यायची आणि मग लगेच स्वराजच्या डब्याला लागायचं. स्वराज 8:30ला जातो, तर 8:30ला सगळ्यांचा स्वयंपाक झालेला असतो माझा.
तर ताईंनो, एकट्या माणसाने घर स्वच्छ ठेवणं किंवा घर नीटनाटकेपणा ठेवणं किंवा जिथली तिथं वस्तू ठेवणं हे एकट्या माणसाचं शक्य नाही. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या वस्तू ठेवल्या तर एका माणसाला खरंच त्रास होत नाही. म्हणजेच आई किंवा बहीण असं म्हणजे घरातले जे काही आपले करणार धरणार आहेत त्यांना त्रास होत नाही. त्यामुळं आपली आपली वस्तू घेतलेली तिथं ठेवली की म्हणजे फ्रेश वाटतं घर पण. आणि हे पहा, आता 6:30 वाजून 12 मिनटं झालेत आणि आता यांचा आंघोळ वगैरे झालेली आहे. आता त्यांच्या थोडंसं नाश्त्याची तयारी. तर त्यांना आज काही नाश्त्याला खायचं नव्हतं, सेब दिलं. तर सेब पण असं द्यावं लागतंय ना पहा सकाळी सकाळी लहान मुलासारखं, कारण सेब ते चिरलं की डायरेक्ट खात नाहीत. हे पूर्ण साल काढायची, नंतर सेब द्यायचं. सेब खाल्ल्याच्या नंतर कुणी चहा घेतं का? तर त्यांना चहासुद्धा लागतो. तर ते म्हणतात आळस जातो माझ्या अंगातला चहा घेतल्याच्या नंतर. तर 6:30 वाजेपर्यंत त्यांचं सगळं आवरलं होतं, नाश्ता, चहा आणि माझं मग ते गेल्याच्यानंतर पूजा वगैरे. मग परत मुलांना उठण्यात जातो अर्धा तास. मुलाला माझ्या उठायची काही गरज नाही, तो उठतो. पण मुलीलाच थोडा सकाळी सकाळी म्हणजे संध्याकाळी त्रास होतो आपलं हे करायला. सकाळी बी तिला झोप झोप करावं लागतं, संध्याकाळी सकाळी उठ उठ करावं लागतं. तर यांच्या नाश्त्याची तयारी झाली, दिली त्यांना थोडी सेब कट करून. तर इथं चहा झाला आहे. चहा त्यांनी घेतला, त्याच वेळेस मी पण घेतला. आधी चहा केला नाही, कारण मला भरपूर सारे सकाळचे म्हणजे जे ठरवलेले ते कामं तेवढ्या वेळेत करून घ्यायचे होते. त्यामुळं मग मी काही स्वतःकडं आपण लक्ष देत नव्हतं, खरंच नाही देत. बाकीच्याचं जिथली तिथं करायचं. आपल्याही भलेही आपले काही गोष्टी आपल्याला वेळेला भेटू या न भेटू, कितीतरी वेळेस आपण टाईम हुकून जेवणं करतो. जेवायला कधीच वेळ नसतो आपल्याकडं, जेवण चहा स्वतःला वेळच नसतो ताईंनो. तर हे पहा, सकाळी 6:30 वाजता बसले गाडीत, आता निघालेत ते. आता ते गेल्याच्या नंतर मी लगेच खाली थोडेसे झाडं आहेत, आपले फुलं संपलेले आहेत बाहेरून आणलेले, तर ह्याचे फुलं तोडून मी पूजा वगैरे करणारे आहे आता घरी गेल्यावर. आणि सकाळी 7:30 वाजता माझी पूजा झाली. हे फुलंसुद्धा सकाळी सकाळी इतके फ्रेश वाटतात ना देवासमोर. तर चला, आज सोमवार होता आणि आता 2-3 सोमवारी सारखे आपण सेवा केलेली महादेवाची. तर आज सोमवार लगेच लक्षात आलं, अरे म्हणजे आपण अभिषेक वगैरे करत होतो. तर खरं सांगते ताईंनो, आज मी अभिषेक वगैरे काही केलं नाही, कारण वेळच नव्हता अभिषेक करायला. अभिषेक करायचा म्हणलं की काय होतं ना, सकाळी खूप खूप वेळ होतो आणि मग मुलाचा डब्बा असतो आणि 10च्या नंतर अभिषेक करण्याला म्हणजे मला असं वाटत नाही अभिषेक करावा म्हणून. तर पहा, इथं छान असं हे धोत्राचं फूल आहे, हे महादेवाला खूप खूप प्रिय आहे. आणि हे फूल मी नेलं आज तोडून, म्हणलं उद्या तर व्हायचंच आहे हरतालिकेचं, तर पण आज पण मग महादेवाला सोमवार होता तर मग घेऊन गेले. तर पहा, सकाळी सकाळी किती छान चिव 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 चिमण्याचा आवाज वगैरे येत आहे. तर हे फळसुद्धा वाहिलेलं चांगलं असतं. आमच्या इकडं तर याला धोत्र्याचं फूल म्हणतात, आता तुमच्या इथं काय म्हणतात माहीत नाही, प्रत्येकाकडं वेगवेगळे नावं असतात.
तर हे पहा, आम्ही थोडेच फुलं तोडून आणले आणि आता पूजा, आपली पूजासुद्धा झालेली आहे 7:30 वाजता. आणि पूजा झाल्याच्या नंतर घरामध्ये खरंच मला खूप प्रसन्न वाटतं ताईंनो. तर मला सांगायचं एवढंच, आपण वेळेत वेळ काढून स्वतःला वेळ द्या, आपल्या मुलांना वेळ द्या. आपण काय करतो, नुसतं काम काम काम, आणि काम पण गरजेचं आहे ताईंनो. नाही करावं तर ते कोण करणार आहे आपलं काम, आपल्यालाच करायचं आहे. तर हे पहा, पांढरं वस्त्र आहे माझ्याकडं, हा नेटचा ब्लाऊज पीस आहे सुंदर. आणि सोमवारी हे वस्त्र मी टाकते आवर्जून, आठवण आली तर 101% टाकते आणि आठवण नाही आली तर कसं असतं ना, आपल्या संसारात आपल्याला काही काही गोष्टी आठवणीत राहत नाही. तर ही पहा साधी सिंपल आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि प्रसन्न तर वाटतंच. एक तुपाचा दिवा सकाळी जवळपास 2 ते 3 मिनटं चालू असतो आणि तेलाचा आपला कंपल्सरी असतो, पण तुपाचा दिवा घरात लावलेला असं चांगलं असतं, मी पण ऐकलेलं आहे. म्हणून आपल्या देवघरामध्ये सुंदर असा तुपाचा दिवा थोड्या वेळ असतो. तर इथं काय झालं आहे, ही आपले जी आपल्याला लिखित श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे ना, तो लिखित श्री स्वामी समर्थ जप माझ्या दोन्ही मुलांनी एक एक रजिस्टर केलं आहे त्या जपाला. आणि ते पहा, त्याची आंघोळ वगैरे झाली, शाळेला वेळ होता म्हणून तो स्वतःसुद्धा ह्या जपाला बसलेला आहे. तर त्याचं जप करणं चालू आहे. तर माझी बहीण आलेली, तुम्हाला सगळ्यांना मी कालच शेअर केलं. तर बहीण आली आहे माझी. तर तिचं कसं आहे, आपल्याला महालक्ष्मी होईपर्यंत डिलेवरीला थोडे महालक्ष्मी झाल्यावर आपल्याला तिची डिलेवरी ची तारीख दिलेली आहे. पण तिचा थोडाफार BP वाढतोय, तर मग BP check करायला जायचं होतं. काम आवरून घेतले आणि दवाखान्यात गेलो BP check करायला. तिथून आल्याच्या नंतर खाली आल्या होत्या काकू बेल घेऊन, म्हणजेच उद्या हरतालिकेच्या पूजेसाठी बेल. तर मग त्या म्हणल्या तुमच्या हातानेच निवडून घ्या. तर मग आम्ही एक दोन जणी कोणी निवडून देत होतं तर कोणी मोजीत होतं. बेलसुद्धा उद्याचा आजच घेतला आणि बाहेर मार्केटमध्ये जायचं होतं गणपती बाप्पा पाहायला, तुम्ही समोर पाहाच. तर मग गणपती बाप्पा पाहायला गेलो तर तिथून आज म्हणजे उद्याचे जे काही कामं आहेत ती पूजा सकाळी कशी करायची, तर ती पूजा सकाळी करताना काय करायचं, तर काही भरपूर सारे कामं आहेत ना आपल्याला, तर ते आधीच करून ठेवायचे, म्हणजे आदल्या दिवशीच. उद्या पूजाची तयारी भरपूर सारी आज करून ठेवली, म्हणजे बेल आणि जे काय आपल्याला थोडं थोडं लागणार आहे ते घेऊन आले. तर पहा गणपतीसुद्धा पाहिला आज, पण बुक वगैरे केला नाही ताईंनो. तुम्ही मला कमेंट करून सांगा की नेमका कोणता गणपती छान आहे, मग आपण तो बुक करू. म्हणजे 6 वाजेपर्यंत आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, हे पहा फ्रेंडसोबत. तर मग पाहिले गणपती, पण खूपच रेट होती त्याची. आणि मला कसं आहे, आमच्या सरला आवडत नाही आहे म्हणजे भाव केलेला, की देवाचा भाव करते का असं म्हणत असते, त्यामुळं त्यांनी सांगतानाच खूप रेट सांगितली, म्हणून मग मी काय ती खरेदी वगैरे काही केलं नाही. तर स्वराजने काल बालसंस्कार आपले केंद्रामध्ये घेत असतात ताई दर रविवारी, तर त्यांनी स्वतः बनवलेला आहे मातीचा, तो पण आपण बसवणार आहोत आणि हा पण आणणार आहोत.
पण चला तुम्ही सांगा मला कोणता म्हणजे कसा आहे. ह्याची पहा किती सुंदर सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तर हा पण आवडला होता मला, म्हणजे महालक्ष्मी पशी ठेवण्यासाठी. तर पहा किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत आणि त्यांना साजसुद्धा खूप खूप सुंदर घातलेला आहे ताईंनो. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर हे पहा, आपले काल 12 लाख जपाचा संकल्प किंवा 12 लाख जप आपल्याला माऊलींनी सांगितलेला, तर मी सुरुवात केली आहे, तुम्हीसुद्धा करा. मी दररोज व्हिडिओमध्ये थोडंसं हे टाकत जाईल. तर पहा, मी असं अक्षर काढले श्री स्वामी समर्थ. थोडंसं कसं आहे ना, मला येत नाही पहा छोटं अक्षर, तर माझ्या फ्रेंडनी खूप छान लिहिलं आहे आणि माझं याच्यामध्ये एका पेजमध्ये 100 150 150 म्हणजे अक्षर बसलेलं आहे. तर मी काल 2 पेज लिहिले, म्हणजे समोरचा आणि पाठीमागचा भाग. तर तुम्हीसुद्धा लिहायला सुरुवात करा आणि मला तुम्हाला आलेला अनुभव सांगा की ताई आम्ही पण श्री स्वामी समर्थ जप लिहायला चालू केला आहे. तर हे पहा, माझ्या फ्रेंडनी किती सुंदर लिहिलं आहे आणि यांचं 400 450 जप एका एका पेजमध्ये बसलेला आहे. त्यांनी खूप छान अक्षर काढून व्यवस्थित पद्धतीत लिहिलं आहे व्हिडिओ.